प्रत्येक टायगरची जशी एक टेरिटरी असते तशीच प्रत्येक जंगलाची एक वेगळी गोष्ट असते. मोहर्ली गेटला छोटी तारा या टायगरची सायटिंग खूप मस्त झाली, पण ह्या व्हिडिओमध्ये शंभू नावाच्या मेल टायगरने जी सायटिंग आम्हाला दिली ती खरंच खूप भारी होती. चला तर बघूया जुनोना गेटमध्ये नक्की कोणते कोणते टायगर आहेत आणि शंभूने दिलेली ही जबरदस्त सायटिंग.
नमस्कार मित्रांनो, आता आपण चाललोय जुनोना बफर झोनला. आपली आफ्टरनूनची राईड आहे, अडीचची राईड आहे.
मॉर्निंगच्या सफारीला आमची चांगली सायटिंग झालेली आहे.
ओके,
छोटा राणी, छोटी राणी टायग्रेस,
छोटी तारा.
छोटी तारा राणी नाही
छोटी तारा,
राणी नाही, राणी नाही रे.
राणी माया माया काया.
मटका किंग. आणि उद्या आमचा मटका किंग आहे.
उद्या म्हणजे छोटा
मटका के. अरे क्या कर रहे भाई साहब.
मट उद्या आमचा मटका बिर्याणीचा सीन आहे.
मटका.
मटक्यात बघू, चिकन बिर्याणी जमली नाही तर आम्ही मटणच खाऊ.
अजून एक खास अं, वाघवाला टी शर्ट शर्ट घातलेला आहे.
शर्ट. शर्ट घातलंय.
खास प्रिंट शिवून घेतलेला आहे शर्ट. त्याच्यामध्ये chhota matka आहे, छोटा राणी झाली आहे.
सगळे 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 tadoba चे सगळे.
फॅमिली, पूर्ण फॅमिली ट्री आहे.
आता आमची अडीचची आहे सफारी, अडीच ते सहा ना, अडीच ते साडेसहा.
अडीच ते आठ, साडेसात,
या या सफारीची टोटल कॉस्टिंग आमच्या पाच माणसांची किती आहे रे
अठरा.
पाच हजार ना ह्या सफारीचे बोल.
ह्या सफारीची पाच हजार.
सफारीची टोटल? पाच हजार ना.
हा, या रुपये तर ते आहे.
कॅमेऱ्याचे अडीचशे रुपये तर आहेत, जेव्हा पण तुम्ही कॅमेरा घेऊन जाल अडीचशे रुपये. मोबाईल अलाउड नाही, तुम्ही बघितलंच, मोबाईल का हे करून ठेवतात. फक्त एक प्रॉब्लेम झाला की आम्ही ते मोबाईल त्यांच्याकडे दिले होते ना, ते पत्र्याचे डबे होते आणि ते गरम झाले पत्र्याचे डबे आणि बाई मोबाईल गरम झाला ना, ओव्हर हिटिंगचा इश्यू सरळ.
त्याच्यात
तर आम्ही आता यावेळेला विचार केला की गाडीतच मोबाईल ठेवायचे.
गाडीतच ठेवायचं.
तुम्ही सुद्धा तसंच करा, गाडीच्या डॅशबोर्डमध्ये मोबाईल ठेवून जा, टेन्शन नाही. जुनोना गेटला पोचताच आमच्या आधी गेलेल्या जीपला टायगर स्पॉट झाला होता, म्हणून आम्ही गेल्या गेल्या आमची सफारी लगेच सुरू झाली आणि आमची जीप पण त्या जागी जाऊन थांबली. टायगर लांब झाडांमध्ये असल्या कारणाने तो नक्की कोणता आहे हे सुद्धा ओळखता येत नव्हतं आणि कॅमेरामधून शूटसुद्धा करता येत नव्हतं.
जितके वेळ पाहिलं तेवढे वेळ चांगलंच बघितलं. म्हणजे जवळून हेड ऑन, मागं मागे येताना, समोरून जाताना, साईडमधून, मागून पुढून, शिकार करताना का खाताना का. इथे जेवढ्या टुरिझममध्ये जेवढे काही वाघ आहेत ना, ते सगळं बघितलं पिल्लांपासून.
हां हां काय chhota matka वगैरे सगळं.
हा हा सगळं ते
तर तिकडे तिकडे कॉलरवाली फिमेल आता झोपली आहे उन्हामुळे आणि हे आम्ही सगळे इथे तिची वाट बघतोय यायची.
कॉलरवाले आहे. हा.
जवळपास अर्धा तास वाट बघितल्यानंतर दुसऱ्या कुठच्या तरी टायगरच्या शोधात आमची जीप तिथून निघाली. टायगरचा शोध सुरू असतानाच मध्येच एखादा बार्किंग डिअर, एखादा सांबर असे वेगवेगळे पक्षी प्राणी आम्हाला दिसत होते. कोर झोनपेक्षा बफर झोनचं हे जंगल मला खूप मस्त वाटत होतं. सर, इकड हा म्हणजे हा कोणत्या कोणत्या टायगरचा झोन आहे, म्हणजे एरिया?
इथे छोटा दडियल आणि कॉलरवाली फिमेल.
छोटा छोटा दडियल आणि कॉलरवाली.
छोटा दडियल दडियल हा कॉलरवाली. इथे तसं पा- चार पाच टायगरचा टेरिटरी एरिया आहे म्हणजे ह्या तलावमध्ये.
अच्छा, ओके. चार पाच टायगर येऊन जातात.
हा, म्हणजे इथे शंभू मेल टायगर येतो, छोटी मधू येतो आणि हा छोटी मधू.
हां,
युवराज इकडे नाही, युवराज कोरला आहे तिथे.
म्हणजे मला एक सांगा, कोर झोन म्हणजे जास्त सायटिंग होते की बफर झोनला जास्त सायटिंग?
तसं काही नाही, म्हणजे कोर म्हणजे तिथे पहिले गावं होते ना, ते गावं कसे हटवल्या गेल्या, तिथे लोकांची रहदारी नाही आता, फक्त टुरिझम शिवाय, फॉरेस्ट गार्ड वगैरे.
असं काही नाही. हां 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 हां. आताच्या या सफारीमध्ये का टायगर दिसत नाही असा विचार करत असतानाच शंभू नावाच्या मेल टायगरने एकदम जबरदस्त अशी सायटिंग दिली. मोहर्ली गेटमध्ये बघितलेल्या छोटी तारा या टायगरेसपेक्षा शंभू हा आकाराने थोडा मोठा होता. छोटी तारापेक्षा मला ही सायटिंग खूपच भारी वाटली, कारण की ह्यामध्ये त्यांनी फ्रंट, बॅक, साईड अशा तिन्ही पोजमध्ये आम्हाला दर्शन दिलं होतं.
हे पहिले लारा फिमेल असायची नाही इथे. हे जुन्या गावातले एवढे तिनं बैल गाय मारलं का पिल्ल्याले पूर्ण मोठे होतपर्यंत तेच चारले तिनं, लहानापासून मोठ्या होतपर्यंत. हो हो, बैल गायच मार, कॅटलच गावाच्या भोवतालच.
बैल आणि गाय.
तर बाईकनं कधीही गेला तरी ना का ते भ्यायची नाही,
मग गावचे काय नाही, गावचे लोक काय नाही करू शकणार त्यासाठी.
नाही काही मारत गिरत नव्हती. म्हणजे ते फिमेल खूप बोल्ड होती ते लारा नावाची, खूपच जनावर मारले तिनं.
आता तरी आता तरी कुठली फिमेल नाही आहे.
आणि तिची मुलगी आता कॉलरवाली, तिनंही तेच धंदे उचलले, तेही तेच मारत होती. परत आज पिल्ले मोठे झाले, आता गेले, हे निघून गेली इकडे, आता पिल्ल्याला जागा देऊन, नाही तर ते तेच मारायचे. कॅटल सोपं आहे, इझी आहे शिकार.
हा, कसं माहिती
ते आम्हाला ह्या रस्त्याने काही वेळा मिळाली, पण काही त्रास नाही त्याच्यापासून. ते होते पावसामध्ये ना थंडीच्या, म्हणजे हिवाळ्यामध्ये.
गवत वगैरे जास्त मोठं असतं त्यावर.
हे गवत एवढं हिरवं असते, जिकडं तुम्ही नजर फिरवाल ना पुन्हा हिरवच दिसणार. जंगलात जेव्हा सफारी कराल ना ते प्राणी प्राणी तुमच्या लक्षात नाही येणार.
हम्म.
हे जंगल बघूनच तुम्हाला आनंद वाटेल. इथला हवामान न जंगल वातावरण कसं आहे हेच माणसाला समाधान वाटणार. त्याला चॅलेंज करतो का मी इथं आहो, ये तू, मी बी फाईट करतो.
कोण? शंभू?
ओरडतो तो शंभू येतो येऊन,
आवाज येतो इथून.
हां,
हा रोर करतो इथं येऊन.
हा,
राहतो कधी कधी रात्रभर असतो इथं त्याची वाट बघत
कोणाची?
दडियल.
दडियलची. हां
पण तो येत येत नाही. मग तो राहायला निघून जातो. हा गेल्यानंतर मग तिकडून कुठला दडियल येतो,
हां
मग दडेल आवाज येतो.
दडियल येतो, आवाज करतो, तो स्मेलला फिरतो, म्हणजे जिथपर्यंत त्याचा एरिया आहे तिथपर्यंतच फिरतो
यस.
हां,
आणि निघून जातो. आणि तो येतो तिकडून, याचा जिथपर्यंत रेंज आहे, एरिया आहे तिथपर्यंत फिरतो आणि हा निघून जातो.
ठीक आहे. हम्म, हम्म.
पण दोन्ही एका वेळी असं येऊन फाईट मध्ये नाही सामना नाही.
अशा प्रकारे नाही नाही म्हणता शेवटी वाघोबाचं दर्शन झालंच आणि आम्ही पुन्हा जुनोना गेटकडे निघालो. ताडोबाची पिकनिक फिक्स झाल्यापासून मी यूट्यूबवर खूप सारे व्हिडिओ बघत होतो आणि त्यात एक नाव सतत समोर येत होतं, ते म्हणजे chhota matka, the rising king of Tadoba. आजची आमची सफारी आम्ही त्याच्या झोनमध्ये करणार होतो, त्यामुळे त्याला पाहायची इच्छा तर खूप होती. बघूया तो दिसतो का. ही सफारी सुरू झाल्यापासून जवळपास दोन तास आम्ही फक्त जंगलच फिरत होतो. मागच्या दोन सफारींमध्ये सुद्धा पहिले दोन अडीच तास फक्त आम्ही जंगलच फिरत होतो आणि नंतर आम्हाला वाघाची सायटिंग झाली होती. या सफारीमध्ये सुद्धा आमच्याबरोबर असंच काहीसं घडलं.
तर आता तुम्ही जो बघताय हा जर्नी टायगरेसचा कब आहे. हा लहान असल्यामुळे अजून त्याचं नाव काय ठेवण्यात आलेलं नाही. आपली जंगलातली मार्किंग करून हा कब आपल्या वाटेने निघाला.
काय काय मिळेल आपल्याकडे?
गरम भजे, हो, कांदा भजे आणि पोहा.
भजी आणि आणि पोहे. तुमचं नाव काय मावशी?
माझं नाव नत्ताबाई सोनवाने.
हां, तपाई सोनवणे. या जंगलाच्या मध्येच यांचं असं दुकान आहे. टायगर दररोज बघता का?
हो, तार टायगर एक दोन एक दोन दिवसा आड.
एक दोन दिवसाआड. आज बघितलेला काय?
हो, आज आज मी आत्ता गाऊन आली.
आत्ता जाणार.
हो, आली ना दुकान लावलं.
पण हे गाव तुमचं इथे राहता की गावात राहता कुठे?
नाही, गाव आहे, पण आमचं नेहमी दुकान येतेच राहते, पण मी येतेच राहतो डेली.
पण मग येताना भीती भीती नाही वाटत अशी?
गाडीने येतो ना.
अजून काय काय लेपड लेपड बिपड बघितलं का मावशी?
हा हो हो हो, लेपट पण नाही, हा इकडून असं नाल्यानंच येते ना.
लेपड पण बघितलं? कुठे इथे येतात? काय बोलता?
रात रात्रीच्या वेळेस, संध्याकाळच्या वेळेस आम्ही मुक्कामानं राहतो ना, तेव्हा बघतो आम्ही.
हां, बघतो.
हो, वाटते ना भीती, पण आता ते जीवाले उदार होऊन दोन पैसे संटरा लागतात.
भीती नाही वाटत?
आता कामधंदे वावरातले होत नाही बापू.
होत नाही, बरोबर. हां,
मग आता आपली आता पन्नास वय झाल्यावर कामं होतेच.
करावं लागतं.
आता हे कसे दोन पैसे करायचं आणि पोट जगवायचं, आहे का नाही?
<laughs> हे पाणी बिणी प्यायला तळ्यातलं येत असतील.
हो, येते येते ना, एक वेळा आला होता ना, येते.
हे या त्या मंदिरा बिंदिरात पण येत असतील ना?
हो हो, त्या तिकडल्या मंदिरात येते का हनुमान जयंती.
ते हनुमान हनुमानाचं तिथे तिथे येतात, बसतात ना?
हो, व्हिडिओ काय होता ना मागं.
हां.
हंड्रेड पर्सेंट रेकॉर्ड आहे. सहा मध्ये सहा टायगर, सहा सफारी सहा टायगर.
सहा सफारी सहा टायगर. हा आटले.
हा
तो पण बघतो छोटा.
ह्या गेटला येऊन chhota matka बघायची खूप इच्छा होती, पण chhota matka काय दिसला नाही. हे दोन जे तुम्ही समोर बघताय हे छोटा मटकाचेच कब आहे.
हा सेकंडवाला गेला.
मोठा आहे काय?
अशा या दोन दिवसाच्या तीन सफारींमध्ये खूप मजा आली. प्रत्येक ठिकाणचं जंगल हे वेगळं वाटलं. प्रत्येक ठिकाणच्या टायगरची सायटिंगसुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने झाली. आतापर्यंतचा माझ्या आयुष्यातला हा एक वेगळाच अनुभव, ही एक वेगळीच ट्रिप होती. ज्या रिसॉर्टमध्ये आम्ही थांबलेलो चिल्लरवार, तो रिसॉर्टसुद्धा खूपच मस्त होता. तिथलं जेवण, तिथली माणसं, सगळं काही मस्तच होतं. ही संपूर्ण सिरीज तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून तुम्ही मला सांगा आणि नवीन असाल चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा.